त्याच्यामुळे काय मार्ग आहे आता हा आपल्याला सगळ्यांनी बसून पुढच्या आठ दहा दिवसात महाराष्ट्रातला आणि पुण्यातला दुष्काळ, पाण्याची परिस्थिती, पुणे शहराची पाण्याची परिस्थिती याचा आढावा घ्या. आणि जर नाही घेतला आणि असंच पोल्युशन वाढत राहिलं, असाच जर ट्रॅफिक वाढत राहिला, असाच जर पाणी कमी पडत राहिलं तर एकीकडे टँकर माफिया हा जिवंत राहतो पण आमच्या नळाला पाणी येत नाही. तर मग हा टँकर माफियाच्या विरोधात, या एअर पोल्युशनचं नियोजन तंत्र काही हे सरकार करत नाही त्याच्या विरोधात, आणि जे लोक टॅक्स भरतात, टॅक्स भरल्या जरी आम्हाला जर सुविधा मिळाली नसतील तर आम्ही पूर्ण ताकदीने पुणेकरांच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पूर्ण पुणा पुणा म्युन्सिपल कॉर्पोरेशनला घेराव घालेल आणि जोपर्यंत हे प्रश्न सोडत नाही आम्ही कोणालाही इथे बाहेर पडू देणार नाही. त्यामुळे it's really critical and it is serious. आणि मी राजकारण म्हणून करत नाही, मी सत्तेत असते तरी माझं हेच मत असतं, कारण का सत्ता फक्त लाल दिवा आणि पक्ष फोडण्यासाठी आणि इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडीआय साठी नसते. ती सर्वसामान्य it's a tool, हे एक साधन आहे लोकांच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी. या पुणा म्युन्सिपल कॉर्पोरेशनमधून गेल्या पाच सात वर्षात काय ट्वेंटी फोर बाय सेव्हन पाणी देतो, कुठला मोठा बदल गेल्या पाच सात वर्षात या पुण्यामध्ये शहरात झालाय? मला विचाराल तर क्वालिटी ऑफ लाईफ खाली गेले पुण्याचं, त्याच्यात काही सुधार झालेला मला तरी, मी इथली नागरिक आहे म्हणून अतिशय जबाबदारीने एक नागरिक म्हणून पण सांगते आणि लोकप्रतिनिधी म्हणून सांगते, कारण मी जेव्हा जेव्हा फील्डवर जाते तेव्हा लोक मला एकच मागतात की ताई आम्हाला पाणी पाहिजे, आम्हाला स्वच्छ पाणी पाहिजे, आम्ही टँकरसाठी करोडो रुपये आम्ही आमच्या भागात खर्च करतो, मग जर टँकरमधून पाणी येतं तर नळाला पाणी का येतं, कचरा उचलला का जातो, ट्रॅफिकचा प्रश्न का सुटत नाही, यांच्याकडे मेट्रोसाठी करोडो रुपये आहेत, पण मग आमच्या पाण्याच्या स्कीमसाठी का पैसे नाहीत आणि पाण्याचं नियोजन का होत नाही? असे असंख्य प्रश्नांवर आम्ही सविस्तर आज चर्चा केलेली आहे. आणि त्याच्यामुळे पुन्हा मी सांगते की महाराष्ट्राच्या सरकारने आणि पुण्याच्या ऍडमिनिस्ट्रेशनने विचार केला पाहिजे की पुढचे कन्स्ट्रक्शन जर थांबवावं, त्याचा सगळ्यांचा एक आढावा घ्यावा, एक व्हाईट पेपर काढावा पुण्याच्या डेव्हलपमेंटवर, नंतरच पुढचा कार्यक्रम करावा.
तर प्रशासनाकडनं अशी काही माहिती मिळाली का की आपल्याला पुढच्या काळात किती पाणी लागणार आहे आणि?
आता त्याचा आढावा ते घेणार आहेत. मी स्वतः इरिगेशन डिपार्टमेंटकडे आता जाणार आहे, तीही माहिती इथूनही मिळेल, इरिगेशन डिपार्टमेंटकडून पण मिळेल. पण जर एक तारखेपर्यंत आम्हाला काहीतरी व्यवस्थित प्लॅन जर मिळाला नाही तर एक तारखेला आम्ही पुन्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशनला एक डिसेंबरला घेराव घालणार आहोत.
ताई, अ, पुणे महानगरपालिकेमध्ये कोविड घोटाळा झाल्याचा आरोप होतोय. कोविड घोटाळा झाल्याचा आरोप होतोय आणि या प्रकरणामध्ये तत्कालीन जे आरोग्य अधिकारी आहेत त्यांच्यावरती गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. काय बघताय तुमच्या सगळ्या याच्याकडे, कशा पद्धतीने?
मला एका गोष्टीची फक्त गंमत वाटते की जे आरोप होतात, आरोप करणारे आज सत्तेत आहेत आणि ज्यांच्यावर आरोप झाले त्यातले आज जे सत्तेत बसले तेही त्या प्रशासनातच होते. म्हणजे जर तुम्ही विरोधात असला तर तुम्ही भ्रष्टाचारी, तेच लोक सत्तेत गेले, भारतीय जनता पक्ष भ्रष्ट जुमला पार्टी, त्या बीजेपी बरोबर गेले की मग त्यांना क्लीन चिट मिळते. त्यामुळे नक्की महाराष्ट्रात काय चाललंय, जेव्हा मी तिराईत म्हणून असं एक पाऊल मागे घेऊन बसते तेव्हा मला कळतच नाही महाराष्ट्रात नक्की काय चाललंय. मला विचाराल तर महाराष्ट्रात पॉलिसी पॅरालिसिस आणि केऑस चाललंय. केऑस याच्यासाठी चाललाय की कॅबिनेटमध्ये निर्णय घेतले जात नाही तुमच्या आणि माझ्या पाण्याच्या प्रश्नाचे, तुमच्या आणि माझ्या दुष्काळाचा प्रश्न होत नाही, तिथे मारामाऱ्या होतात. त्यामुळे महाराष्ट्राची कॅबिनेट, मंत्रिमंडळ, आरक्षणाचा विषय, आज मी टीव्हीवर तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर बसलं, काही ठिकाणी डॉक्टर आंदोलन करतायत, काही ठिकाणी शिक्षक आंदोलन करतायत, काही कॉर्पोरेशन्समधले लोक तिथे आंदोलन करतायत. मग जर एवढी आंदोलनं म्हणजे पन्नास झटपट बातम्यामध्ये अठ्ठेचाळीस जर आंदोलनं असतील तर दोन मग इथं तिकडचे असतात ना. त्यामुळे नक्की महाराष्ट्राचा ट्रिपल इंजिनचं खोक्याचं जे सरकार आहे हे काय करते? दोनशे आमदार आहेत त्यांचे, त्यातले एकशे पाच तर कुठे दिसतच नाही बिचारे. जे एकशे पाच म्हणजे जे पहिले आले तो पक्ष, त्याचं नेतृत्व हे काय करतायत ते कळत नाही. उरलेल्या दोन मध्ये जी काय भांडणं किंवा आम्हाला जे वाटतं की जो प्रश्न तो सोडवायला, मग पालकमंत्र्यांचा प्रश्न असेल कुठल्या कुणाला कुठलं पालकमंत्रीपद द्यायचं तो प्रश्न असेल, कुठलेही विकास काम असतील तर यांचा आपापसातला संघर्ष असेल.
जात आहे. आज ते मध्यवर्ती भागामध्ये पण ही स्थिती आहे आणि उपनगरामध्ये तर त्याहून बेकार अशी अवस्था आहे. तर या संदर्भातच्या बैठकीत काही चर्चा झाली का? काही
आम्ही ह्याच्यावर चर्चा केलेली आहे. आम्ही सीएम ऑफिसलाही कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, कारण का अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंट हे माननीय सीएम साहेबांकडे आहे आणि तुमच्याही मीडियाच्या माध्यमातून मी सीएम साहेबांना विनंती करीन की आज सर्वसामान्य माणूस हा भरडला जातोय. ना इलेक्शन होत आहेत, ना प्रशासन लोकांना वेळ देतोय, ना विकास होतोय. फक्त मोठी जी प्रोजेक्ट्स आहेत, बिग तिकीट प्रोजेक्ट्स, ज्याच्यात करोडो रुपये असतात, त्याच प्रोजेक्टमध्ये या सरकारला इंटरेस्ट असतो. सर्वसामान्य मायबाप जनतेच्या छोट्या छोटे जे प्रश्न सरकारसाठी छोटे आहेत, कारण का त्याच्यात पैसे नाही आहेत आणि त्याच्यात कॉन्ट्रॅक्ट नाही, अशासाठी या सरकारला वेळ नसतोय. दुर्दैव आहे महाराष्ट्राचं.
जायकवाडीला पाणी सोडणार नाही असं म्हणण्यात येत आहे, कारण तिथे मराठा आरक्षण प्रकरणासाठी जे आंदोलन आहे ते सुरू आहे. तर मग आता या आंदोलनाचे परिणाम आपल्याला लोकांच्या एव्हरीडे लाईफवर पण दिसायला लागले.
हा प्रॉब्लेम महाराष्ट्राच्या सरकारचा आहे ना. खूप दोनशे आमदार, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे आमदार त्यांचे आहेत. ते have to be solution. सत्तेत कशाला बसलाय? कॉन्ट्रॅक्टसाठी फक्त. त्यांच्या मेट्रोज, हजारो कोटी रुपये, याच्यासाठी त्यांना प्रश्न येत नाही. जेव्हा सर्वसामान्य मायबाप जनतेच्या नोकरीचा प्रश्न येतो, महागाईचा प्रश्न येतो, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न येतो, शेतीच्या पाण्याचा प्रश्न येतो, तेव्हा यांना या ट्रिपल इंजिन खोके सरकारला त्यांना आव्हान दिसतं. एरवी नाही दिसत. ते जेव्हा मंत्रालयात बसून हजारो करोडो रुपयाचे रस्ते, ब्रिज, इन्फ्रास्ट्रक्चर, ते एकदम इळीमिळी चुपचिळी असतं. जेव्हा तुमच्या आणि माझे रोजचे दैनंदिन प्रश्न येतात ना, त्याच्यासाठी या सरकारला वेळ नसतो. कारण काही खोकेचं ट्रिपल इंजिन सरकार आहे. ईडी, सीबीआय तोड फोड करून कशाचा कशाचा बघा. केंद्र सरकारमध्ये आज महाराष्ट्र अनेक जे केंद्रातल्या स्कीम्स असतील किंवा महाराष्ट्राच्या इम्प्लिमेंटिंग स्कीम्स असतील, त्याच्यात सगळीकडे महाराष्ट्र मागे. महाराष्ट्र या देशातला एक नंबरचं हाय परफॉर्मिंग राज्य होतं, आता तशी परिस्थिती नाही. दुष्काळाची परिस्थिती आहे. कदाचित अनेक भागांमध्ये आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये ठिकाणी ट्रॅक्टर टँकर सुरू करावे लागतात. त्याचं नियोजनाचं काय चाललंय? राज्यात दुष्काळ आहे, त्याच्याबद्दल काय चाललंय? मग सरसकट कर्जमाफी करणार का शेतकऱ्यांची? दुधाचा भाव शेतकऱ्यांना पैसे मिळत होते सात रुपयांनी कमी झाले. म्हणजे शेतकऱ्यांना सात रुपयांनी कमी झाले दूध, पण पुण्यामध्ये कमी झाले का सात रुपयांनी दूध? म्हणजे मधले पैसे जात आहेत कुठे? महागाई कमी होत नाहीये, शेतकऱ्याला हमी भाव मिळत नाही, मग मध्ये पैसे जात आहेत कुठे सगळे? आणि या प्रश्नांवर सरकार का बोलत नाही? महागाईवर सरकार का बोलत नाहीये? बेरोजगारीवर का बोलत नाही? आरक्षणावर पण सिलेक्टिव्हली बोलतात. त्याच्यामुळे केऑस चाललाय या सरकारचा.
ताई, राहुल गांधींना नोटीस बजावण्यात आलेली आहे निवडणूक आयोगाची. पंतप्रधान मोदींना ते पनौती म्हणून असा सभेतनं उल्लेख केला होता आणि याच्या अनुषंगाने ती कारवाई नोटीस.
राहुल गांधी एक अतिशय लढाऊ नेते आहेत, ते कुणाला घाबरत नाहीत, ते फिअरलेस. त्याच्यामुळे त्यांना एखादी नोटीस आली म्हणून ते काय फार घाबरून जातील आणि ते कर्तृत्ववान आहेत आणि सक्षम आहेत, त्याच्यामुळे ते त्याचं उत्तर अतिशय सक्षमपणे देतील एवढा मला त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे.